आभार व्यक्त करतो. आपण शॉर्ट नोटीसवर या ठिकाणी सगळे आलात.
माइक के पास आओ.
आजच्या या आज ही पत्रकार परिषद बोलवण्यामागे मुख्य हेतू आमच्या या नागपूरच्या मध्य नागपूरचे सन्माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या आदेशानुसार ही प्रामुख्याने ही बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. आपल्याला माहीतच असेल की काल मध्य नागपुरात प्रभाग क्रमांक वीस पाचपावली कुंभारपिरा कुंभारपुरा या ठिकाणी भीषण आग लागली. त्या ठिकाणी चार सिलेंडर फुटून त्या सिलेंडरचा स्फोट झाला. परिस्थिती इतकी भयावह होती की त्या ठिकाणी आगीला नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाला सुद्धा वेळ लागला. आणि पाचपावली कुंभारपुरात जेव्हा आग लागली तेव्हा ही आग बेबीताई वराडे यांच्या घराला लागली आणि दोन सिलेंडर त्या ठिकाणी ब्लास्ट झाले. आणि सिलेंडर ब्लास्ट झाली असताना परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आणि खळबळ उडताना सगळ्या नागरिकांनी तिथून पळ काढला. तेथील सामाजिक कार्यकर्ते सर्व आपल्याला दिसत असेल आणि या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी यांनी ताबडतोब घटनास्थळी पोहोचून त्या ठिकाणी अग्निशमन दला अग्निशमनच्या दलाला, नागपूर महानगरपालिका आणि विद्युत विभाग या सर्व नियंत्रणाला, पोलीस विभागात सगळ्या सूचना दिल्या. त्या ठिकाणी ताबडतोब सर्व अधिकारी ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. आपल्याला माहित असेल मध्य नागपुरातला हा भाग फार वर्दळीचा भाग आहे. या ठिकाणी अग्निशामकच्या गाड्या यायला फार त्रास होतो. फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी सहजतेने अग्निशमनची गाडी पोहोचत नाही. आणि सातत्यानं काल अधिवेशन सुरू आहे तर आमदार साहेब मुंबईला निघाले आणि ते कंटिन्यू माझ्या संपर्कात होते. त्यांनी आम्हाला ताबडतोब मिनिट टू मिनिट त्यांनी मदत केली, त्यांनी प्रशासनाला जागा केलं आणि रविवार असूनही सर्व अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी त्या ठिकाणी पाचपावली कुंभारपुरा आणि लाडपुरा या परिसरात होते. आपण पाहत असाल की बेबीताई वराडे, सूर्यकांत वरवडे, मोरेश्वर गावरकर, अंकुश वालगे आणि मनोज वरवडे हे पाच हे पाच व्यक्तीच्या घरी आग लागली. किमान चार सिलेंडर या ठिकाणी चार सिलेंडरचा स्फोट झाला आणि एकंदरीत याच्या यांच्या घराचं एक वीट सुद्धा त्या ठिकाणी उरलेली नाही. आज रस्त्यावर येण्याची पाळी या परिवारावर आलेली आहे. बेबीताई वर वरवडे आणि संपूर्ण जे पाच लोक त्या ठिकाणी ज्यांच्या घरी स्फोट झाला त्यांना आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्यांच्या घरातलं एक भांड सुद्धा त्या ठिकाणी अन्न शिजायला ना शेगडी आहे ना भांड्यात जेवण करायला ताट आहे. तर ही परिस्थिती आज या परिवारावर आलेली आहे. आणि यामुळंच आम्ही नागपूरच्या सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून, सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि बसलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही एक डेप्युटेशन उद्या जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहे की या परिवाराचं आता आपण रुपये दहा लक्ष रुपये देऊन या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता प्रशासनाला आपण मदतीची हाक या ठिकाणी घालणार आहोत. आपण ही सुद्धा मागणी करणार आहोत की आज हे जीवितहानी कोणती झाली नाही, परंतु येणाऱ्या काळात जर अशी घटना झाली तर त्यापर्यंत अग्निशमन दलाच्या गाड्या.